पिंपळनेर नाशिक महामार्गावरती पुलाचं काम चालू असल्यामुळे जे पिंपळनेर शहरवासी व तसेच भोवतालचे शहरातल्या लोकांना जो प्रवासाचा त्रास होत आहे. पिंपळनेर शहर हे साक्री तालुक्यातील एक महत्त्वाचं बाजारपेठ असून उल्लेखनीय तिचं स्वरूप आहे. तिथल्या जे प्रवासी आहेत, शिक्षण म्हणा किंवा इतर दवाखाने, शाळा, कॉलेजेस किंवा इतर व्यवसायासाठी पिंपळनेरवरून नाशिक या रोडने प्रवास करीत असतात. तर अशा या प्रवाशांचे जे हाल होत आहेत ते हाल सरकार कधी सोडवेल आणि रस्त्याचं काम कधी पूर्ण करेल? आणि सध्या घडीला या रस्त्याच्या दुरावस्था व तसंच पुलाच्या कामामुळे नाशिकला ये जा करणाऱ्या ज्या पूर्वी पंधरा मिनिटात अर्धा तासात बसेस होत्या त्या सर्व नागपूर मार्गाने साक्रीला डायव्हर्ट करण्यात आल्या आहे. त्यामुळे इथे वाहनांची दळणवळण जी होत होती रेग्युलर ती थांबलेली आहे आणि त्यामुळे प्रवाशांना साक्रीवरून किंवा नाशिकवरून पिंपळनेरला येण्यासाठी व्यवस्था नाही आहे. तरी माझं मत आहे की एस टी महामंडळाने साक्रीवरून पिंपळनेर येण्या जाण्यासाठी काहीतरी एक शटल सेवा सुरू करावी किंवा इतरही काही जे उपाययोजना असतील ते पिंपळनेरच्या प्रवाशांसाठी ते त्यांनी लक्षात घेऊन करायला पाहिजे. आणि एवढं जरी असलं तरी जे सध्या सरकार आहे ते सरकार पिंपळनेरच्या या रस्त्याकडे प्रश्न सोडवत नाहीये. कुठल्या तरी टेक्निकल कामामुळे रस्त्याचं काम अडलंय असं म्हटलं जात आहे, पण तरी सुद्धा टेक्निकल काम जरी असलं तरी ते आपल्याला काम सोडून घेण्यासाठी एवढी मोठी सरकारी यंत्रणा आहे. सध्या आमदार इथले सत्तेतले आमदार आहेत, त्यांनी थोडा जोर लावून आपला हा रस्ता सुधरून घ्यायला पाहिजे. बऱ्याचदा साक्रीवरून पिंपळनेरला येताना वाहनांची उपलब्धता नसते व मागे एक अशी दुर्घटना घडली, पिंपळनेरला वाहना नसताना एका स्त्रीवरती जे अत्याचार झाले ते या वाहनांच्या दळणवळणाच्या खोडीमुळेच झालेले आहे. तरी एस टी महामंडळ याच्याकडे लक्ष देईल व तसे आमचे विद्यमान आमदार हेही लक्ष घालतील असं मला वाटतं.
Engineer Ashok Raghav Sonawane.
इच्छुक umedwar sakri vidhansabha मतदारसंघ.